भुमरेंच्या ड्रायव्हरच्या नावानं 150 कोटींची जमीन असल्याचं समोर आलंय. हैदराबादमधील सालारजंग कुटुंबातील वंशजानं ही जमीन भुमरेंच्या ड्रायव्हरला भेट म्हणून दिली आहे. या प्रकरणी खासदार संदीपान भुमरे, आमदार विलास भुमरे आणि त्यांचा चालक जावेद रसूल यांची आर्थिक गुन्हे शाखेकडनं चौकशी सुरू आहे. संभाजीनगरमधील जालना रोडवरील दाऊदपुरा येथील 3 एकर जमीन आहे. या प्रकरणी आता चौकशी सुरू असल्याचं पोलिसांनी सांगितलंय.
त्याच्यामध्ये अर्जदार मुजाहिद इक्बाल खान समीउल्ला खान यांनी तक्रारी अर्ज दिलेला आहे. गैरअर्जदार मीर मोहम्मद अली खान यांनी त्यांच्यासोबत करारनामा केलेला असताना जमिनीची बनावट हिबानामा तयार करून जावेद रसूल शेख यांच्या नावे केलेला आहे, अशा प्रकारची तक्रार प्राप्त आहे. त्याच्यामध्ये पुढील चौकशी सुरू आहे.
छत्रपती संभाजीनगरचे शिंदे सेनेचे मंत्री संजय शिरसाट अडचणीत असताना आता शिंदेंचेच खासदारही अडचणीत आले. त्यामुळे शिंदे सेनेची डोकेदुखी वाढली आहे.